नमस्कार, श्री दत्त कॅपिटलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला ऑरेंज ड्रॉ क्रमांक आहे 12. आजची तारीख आहे 10 ऑगस्ट 2025. तर आता आपण ड्रॉला सुरुवात करूया. विनर कॉईन्स जे आहेत ते आपण साईडला काढले आहेत, ते आहेत 6, 9, 11, 31, 43, 48, 52, 53, 75, 78, 79. ज्यांनी पेमेंट नाही केलं आहे ते साईड कॉईन्स आहेत 12, 22 आणि 26. तर आता आपण ड्रॉला सुरुवात करूया. तुम्ही ही हंडी बघू शकतात, ही संपूर्णपणे मोकळी आहे. तर आता आपण कॉईन्स टाकूया. 1, 2, 3, 4, 5, 7, 8, 10. 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. 21, 23, 24, 25, 27, 28, 29, 30. 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40.
41, 42, 44, 45, 46, 47, 49, 50, 51, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 67, 68, 69, 70. 71, 72, 73, 74, 76, 77, 78, 90, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 98, 99, 100. तर आता आपले सर्व कॉईन्स हंडीमध्ये टाकून झाले आहेत. तर आता आपले मॅम येतील कॉईन काढायला. हात दाखवा, मिक्स करून. विनर कॉईन आहे 20 नंबर, शुभम नखाते. शुभम नखाते यांचा कॉईन लागला आहे. ते विनर झाले आहेत. ह्यांचं खूप खूप शुभेच्छा. Thank you.